नमस्कार मित्र हो, स्कॅम्स अँड रियालिटी या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातील पहिल्या आणि एकमेव अशा आपले चॅनल आहे की जे भ्रष्टाचाराविरोधात आवाज उठवतं. आजपर्यंत या विषयावर कुठलंही यूट्यूब चॅनल तयार झालेलं नाही. आपलं महाराष्ट्रातील पहिलं आणि एकमेव चॅनल आहे. तुम्हाला जर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये भ्रष्टाचार हो होत असतील त्याबद्दल माहिती असेल तर ती आमच्यापर्यंत पोचवत चला. आणि जर तुम्हाला माहिती हवी असेल तर व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईब बटन दिलं आहे ते आणि बाजूचे घंटीचे बटन दाबा. आजचा विषय आहे शिक्षण क्षेत्राशी निगडीत लोकांशी संबंधित आणि विद्यार्थ्यांशी निगडीत संबंधित. विषय असा आहे की आता शालेय रेकॉर्ड जे असतं आपलं, म्हणजे दाखले, शाळेचा दाखला जो असतो त्याच्यामध्ये कधीही बदल करता येणार आहे. आधी काय होतं की पालक अशिक्षित असायचे, त्याच्यामुळे नावात चुका व्हायच्या. लहानपणीचं नाव वेगळं असायचं, मोठेपणीचं नाव वेगळं असायचं, पण शाळ शाळेच्या दाखल्यावर नाव टाकतानाच चुकीचं नाव नोंदवलं जायचं. त्या काळात जन्म दाखले वगैरे काहीच नव्हते, त्यामुळे कानाला हात पुरवायचा, इथपर्यंत हात पोचला की शाळेत नाव टाकलं जायचं पहिलीमध्ये. नावं चुकलेली आहेत बऱ्याच लोकांची. बऱ्याच लोकांच्या जन्मतारखा माहीत नसल्यामुळे त्यांना सरळ कधी जन्म झाला असं विचारलं जायचं. कोणी जर म्हटलं की माझा मेमध्ये जूनमध्ये जन्म झाला तर त्याची सरळ तारीख ही बारा जून एक जून अशी केली जायची. कोणी जर म्हटलं की मुलाचा जन्म झाला दिवाळीला तर त्याचं एक नोव्हेंबर दहा नोव्हेंबर असं टाकलं जायचं. किंवा मग होळीच्या वेळेस जन्म झाला तर अंदाजे पंधरा मार्च एक मार्च वगैरे अशा तारखा टाकल्या जायच्या. आणि नंतर मग लसीकरण वगैरे असे काही कागदपत्र सापडायचे मुलांचे आणि त्याच्यावरून लक्षात यायचं की ही खरी जन्मतारीख आहे आणि शाळेच्या दाखल्यावरच्या अनावधानाने चुकीची जन्मतारीख टाकली गेली आहे. तर अशा चुकीच्या जन्मतारखा असतील, चुकीची नावं असतील किंवा आडनावं असते असेल. कधी कधी बऱ्याच लोकांचं होतं असं की त्यांना जात लावायची असते, पण वडिलांच्या दाखल्यावर त्यांचं आडनाव लावलेलं असतं, म्हणजे कुळ लावलेलं असतं, किंवा त्यांचं आडनाव आणि कुळ हे दोघेही लावायचे नसतात. त्यांना काही जी पदवी मिळालेली असते त्यांच्या कुटुंबाला ती लावायची असते. उदाहरणार्थ एखाद्या कुटुंबाला जर जातीचं आपण बघू शकतो, काही उदाहरणं मी सांगतो. काही लोकांचे सरळ मराठा शब्द लावला गेला आहे, तर काही लोकांचे सरळ कुणबी म्हणून लावलं गेलं आहे, काही लोकांचे महार म्हणून लावले गेलेले आहेत. वास्तविक त्यांना लावायचं होतं त्यांचे जे काही आडनाव असतील, काळे, घोडके वगैरे अशी काही आडनावं असतील, अशी लावायची होती, पण ती चुकीने दुसरीच लावली गेली. काही लोकांना पदवी नाम पाटील, देशमुख, चौगुले वगैरे हे जे पदवीचे नाम नावं असतात अशी लावायची होती. तर अशा ज्या दुरुस्त्या होत्या त्या करता येत नव्हत्या. आपण जर मुख्याध्यापकांना विचारलं तर ते म्हणायचे की आप आम्हाला वरून ऑर्डर नाही, असा कुठलाही नियम नाही. आता मुख्याध्यापकांना या नियम वगैरे काही माहिती नसतात.
ते जरी शिक्षण क्षेत्रातील असले, कारण मी प्रत्यक्ष अनुभव घेतलेला आहे, मुख्याध्यापकांना नियमांसंदर्भात काही कळत नाही. खरं म्हणजे जे भ्रष्टाचाराने नोकरी लागले असतात त्यांना नियमच कळत नाहीत, तो कुठल्याही क्षेत्रात असो, मग मुख्याध्यापक असो, त्यातल्या त्यात आत्ता जे काही दहा वीस वर्षापासून जे काही शिक्षण क्षेत्रात आहे त्या शिक्षकांना चांगलं कळतं, किंवा या पाच सहा वर्षांमध्ये जे काही शिपाई म्हणून लागतात त्यांनासुद्धा चांगले नियम वगैरे कळतात. पण जे जुने लागलेले आहेत मोठमोठ्या पदांवर, त्यांच्या बढत्या झालेल्या आहेत, त्यांना नियमांमधलं काही कळत नाही. हा माझा प्रत्यक्ष अनुभव आहे. म्हणजे आजकाल आपण जर एखाद्या कार्यालयात गेलो, शिपायाला जेवढं नॉलेज असेल तेवढं त्या कार्यालयाच्या विभाग प्रमुखाला सुद्धा नसतं. ही रिअल परिस्थिती आहे. तर म्हणजे मुख्याध्यापकांना आम्ही विचारलं तर त्यांनी सांगितलं की शिक्षणाधिकाऱ्यांना विचारा. आम्ही शिक्षणाधिकाऱ्यांकडे गेलो प्रत्यक्षात, आमचे काही पत्रकार मित्र वगैरे, तो विषय आपण नंतर व्हिडिओच्या शेवटी बोलू. पण विषय असा आहे की शालेय रेकॉर्डमधील दुरुस्ती कधीही करता येणार आहे, कोर्टाच्या नि कोर्टाने तसा आदेश दिलेला आहे. तर हे प्रकरण काय होतं ते आधी समजून घेऊ आणि त्यानंतर परिस्थिती काय झाली ते आधी त्यानंतर आपण समजूया. तर प्रकरण असं होतं, शालेय रेकॉर्डमध्ये म्हणजे शाळेच्या दाखल्यामध्ये जे काही अनावधानाने चुक्या झालेल्या असतात त्या संदर्भात लोक कोर्टामध्ये गेलेले होते. छत्रपती संभाजीनगर उच्च न्यायालय असेल, नागपूर उच्च न्यायालय असेल, ज्याच्यावर अन्याय झाला आणि शिक्षणाधिकाऱ्यांनी मान्य केलं नाही तर ते न्यायालयात गेले. तर त्या त्या खंडपीठांनी वेगवेगळे निकाल दिले त्या त्या परिस्थितीनुसार, पुरावे वगैरे पाहून. मग त्यातल्या त्यात नागपूर खंडपीठाचा जो निकाल होता तो चुकीच्या पद्धतीचा होता की दुरुस्ती करता येत नाही असा निकाल दिला होता. मग छत्रपती संभाजीनगर उच्च न्यायालयामध्ये तीन अशा केसेस पडल्या वेगवेगळ्या अर्जदारांच्या, आणि त्यात संभाजीनगर न्यायालयाने अर्जदारांच्या बाजूने निकाल दिला की कधीही दुरुस्ती करता येऊ शकते. मग त्यामुळे आता अनेक लोक जे नोकऱ्यांपासून वंचित राहत होते थोड्या थोड्या चुकांमुळे, ते राहणार नाहीत असा हा निकाल आलेला होता. Jalgaon जिल्ह्यामध्ये धुळ्याजवळ जे गाव आहे अमळनेर, येथील जनाबाई हिम्मतराव ठाकूर यांनी आपल्या शाळा सोडल्याच्या प्रमाणपत्रावर म्हणजे दाखल्यावर दुरुस्तीकरण करून मिळावी यासाठी Jalgaon जिल्हा परिषद माध्यमिक विभागाच्या शिक्षण अधिकाऱ्यांकडे अर्ज केलेला होता. पण अशी दुरुस्ती करता येत नाही म्हणून या अर्जाला त्या शिक्षणाधिकाऱ्यांनी नकार दिला होता. मग त्या न्यायालयात गेल्या छत्रपती संभाजीनगर उच्च न्यायालयामध्ये. मग सुनावणी दरम्यान असं लक्षात आलं की या संदर्भात नागपूर उच्च न्यायालयाने, नागपूर खंडपीठाने जो काही निर्णय दिलेला आहे तो चुकीचा होता आणि म्हणजे सर्वच याआधी जे काही निकाल दिले गेले होते खंडपीठांमार्फत ते सर्व त्या केसमध्ये निदर्शनास आणले गेले. मग खंडपीठाच्या तीन निर्णयात जे आहेत दुरुस्ती करता येते असं म्हटलेलं होतं आणि फक्त एका निर्णयामध्ये, नागपूर खंडपीठाच्या निर्णयामध्ये दुरुस्ती करता येत नाही असं म्हटलेलं होतं. मग ही पूर्ण चौकशी करण्यात आली की कुठलं खरं आहे, कुठलं चुकीचं आहे वगैरे. तर हे प्रकरण पूर्णपीठाकडे वर्ग करण्यात आलं. जनाबाई ठाकूर यांच्या प्रकरणामध्ये असा निकाल दिला गेला की शाळेच्या रेकॉर्डमध्ये, शाळेच्या दाखल्यामध्ये कधीही दुरुस्ती करता येते. याचिकाकर्त्यांच्या वतीने ॲडव्होकेट स्वप्नील राठी आणि राज्य शासनाच्या वतीने सरकारी वकील अमरजीत सिंह गिरासे, तर सुमोटो याचिकाकर्ता म्हणून ॲडव्होकेट अमेय सबनीस यांनी बाजू मांडली होती. मग प्रत्यक्षात या निर्णयाची अंमलबजावणी करावी म्हणून आम्ही Dhule जिल्हाधिकारी जे होते तत्कालीन मोहन देसले यांना भेटायला गेलो. तत्कालीन दिव्य मराठीचे जे पत्रकार होते, उपसंपादक हे आणि आम्ही गेलो. तर मोहन देसले यांनी सरळ सांगितलं की कोर्टाने जरी न्याय दिलेला असला पण तरीसुद्धा आम्हाला मंत्रालयातून या न्याय प्रकरणाची अंमलबजावणी करावी असं पत्र आलेलं नाही, म्हणून आम्हाला अशी दुरुस्ती करता येत नाही. आता या मोहन देसलेने असं उत्तर दिलं, म्हणजे वास्तविक कोर्टाने न्याय दिला, त्याची अंमलबजावणी झाली, जनाबाई ठाकूर यांच्या प्रकरणामध्ये त्यांची दुरुस्तीसुद्धा झाली, पण मोहन देसलेने असं उत्तर दिलं. आता मोहन देसलेने असं उत्तर दिलं ते तत्वाला धरून, नियमाला धरून होतं का, असा प्रश्न आमच्यापुढे उभा राहिला, म्हणजे माझ्यापुढे उभा राहिला. मग या मोहन देसलेचा त्या संदर्भात माहिती घेण्याचा प्रयत्न केला तर जो हा मोहन देसले नावाचा शिक्षण अधिकारी होता, मोहन देसले पालघर जिल्ह्यामध्ये बदलीवर शिक्षण अधिकारी म्हणून गेलेला होता सन दोन हजार एकोणीस मध्ये. मग इथं काय झालं, एका अनुसूचित जातीचा जो शिक्षक होता त्याने कायम करावे, नोकरीला कायम करावे म्हणून वेळोवेळी अर्ज दिले, पुरावे दिले, कागदपत्र दिली या मोहन देसलेकडे. पण मोहन देसलेने त्या शिक्षकाकडे, अनुसूचित जातीच्या शिक्षकाकडे लक्ष दिलं नाही. मग तो शिक्षक न्यायालयात गेला. त्या शिक्षकाच्या बाजूने न्याय माननीय न्यायालयाने निकाल दिला की तुम्हाला मान्यता देण्यात यावी. मग हा या न्यायालयाची अंमलबजावणी करून घेण्यासाठी परत या मोहन देसले शिक्षणाधिकारी म्हणून याच्याकडे जावं लागलं पालघरला. पण हा जो मोहन देसले आहे न्यायालयाच्या आदेशाची सुद्धा अंमलबजावणी कर, करीत नव्हता. तर याची अपेक्षा काय होती की जो शिक्षक आहे त्याने मला तीन लाख रुपये द्यावेत आणि सरळ सरळ त्या बिचाऱ्या शिक्षकाकडे मागणी केली मोहन देसलेने.
मागणी केली तीन लाखाची, मग तडजोडी अंती ही रक्कम ठरली दोन लाख रुपये. मग शिक्षकाने, कारण बघा त्याने अर्ज केले तेव्हाचे पैसे मागितले असते कदाचित, तेव्हाही मागितले नाही या माणसाने, शिक्षणाधिकारी मोहन देसलेने पैसे मागितले नाहीत. हा माणूस कोर्टात गेला, तिथेही वकिलाला पैसे द्यावे लागले, सर्व द्यावे लागले आणि त्या कोर्टाच्या निर्णयाची अंमलबजावणी करावी म्हणून शिक्षणाधिकारी मोहन देसलेकडे गेले ते शिक्षक आणि तिथं ह्या तीन लाख लाचेची अपेक्षा ठेवतोय. मग त्यांनी एसी लाचलुचपत विभागाकडे तक्रार केली आणि याला रंगे हात पकडण्यात आलं पैसे घेताना. तीन लाख रुपयाची मागणी याने शिक्षणाधिकारी मोहन देसलेने केलेली होती. मग हा रंगे हात पकडला गेला. तर या संदर्भात जे काही एसीबी अँटी करप्शन ब्युरोचे जे काही डीवायएसपी होते अजय आफळे साहेब, या आफळे साहेबांनी अशी माहिती दिलेली होती की याला आम्ही रंगे हात पकडलं होतं. मग बि दुसऱ्या दिवशी बिझनेस स्टँडर्ड नावाचा एक इंग्लिश पेपर आहे, त्या इंग्लिश पेपरमध्ये बातमी छापून आल्या, म्हणजे सर्वच पेपरमध्ये छापून आल्या, पण आपण जो काही संदर्भ देतोय आता बिझनेस स्टँडर्डच्या वतीने देतोय. तर याच्या घरामध्ये चौदा लाख रुपयांची रोख रोख रक्कम सापडली होती. मोहन देसले शिक्षणाधिकारी, जो आधी पालघरला होता, नंतर धुळ्याला त्याने आम्हाला त्रास दिला. तर याच्या घरामध्ये चौदा लाख रुपयाची रोकड सापडली होती आणि या प्रकरणामध्ये त्याला दोन दिवस पोलीस कोठडी सुद्धा चौकशीसाठी ठोठावण्यात आलेली होती. यातून सुद्धा त्याने काहीतरी काळंबेरं करून तो त्यातून सही सलामत सुटला. कारण लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कितीही रंगेहात पकडून दिलं तर पुराव्याअभावी हे निर्दोष सुटतात. पुरावे असतात, वास्तविक यांचे सेटिंग होते काहीतरी, मोठमोठे अधिकारी असतात त्याच्यामुळे. याचं दुसरं प्रकरण धुळ्यालाच हा शिक्षण अधिकारी होता मागच्या दोन हजार तेवीसला. मग याने असा आदेश काढला की शाळांमध्ये, त्याच्या अखत्यारीतील शाळांमध्ये सरस्वती मातेचा फोटो असतो सरासरी, आपण पूजन करतो दर शुक्रवारी, या कुंदेंदू वगैरे आपण श्लोक म्हणून पूजन करतो, ही आपली परंपरा आहे. लहानपणी आम्हाला सुद्धा तोच प्र करायचो आम्ही. मग ह्या सरासरी करतो, कारण विद्येची देवता सरस्वती माता आहे आणि आपण करतो. पण या मोहन देसलेने असा फतवा काढला, तुगलकी फतवा, की शाळेमध्ये सरस्वती मातेची पूजा करू नये, असा तुगलकी फतवा या मोहन देसलेने काढला होता. आणि ही जी बातमी देतोय आपण विश्वसंवाद केंद्राच्या माध्यमातून देतोय, म्हणजे विश्वसंवाद केंद्राने याचं तर पूर्ण काळावेरं काढलेलं आहे. खूप परखडपणे विश्वसंवाद केंद्राने या मोहन देसलेवर टीका केलेली आहे.
पण आपण एवढ्या परखडपणे शब्द बोलू शकत नाहीत, शेवटी आपण छोटी लोक आहोत. मग असे अनेक कांड या मोहन देसलेने केलेले आहेत आणि त्या मोहन देसलेने म्हटलं आम्हाला की न्यायालयाचा आदेश मी मान्य करू शकत नाही. म्हणजे प्रत्येक प्रत्येक वेळेस मोहन देसलेच्या विरोधात प्रत्येकाने काही न्यायालयात जायचं का? न्यायालयाचा आदेशच हा माणूस मान्य करत नाही. आणि एवढी मोठी लाईन आहे, याची सेटिंग आहे. तर आता हा माणूस Nashik विभागीय शिक्षण मंडळाचा सचिव म्हणून कार्यरत आहे, ज्याला वास्तविक दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली होती, ज्याने लाच घेताना रंगे हात पकडला गेला होता, ज्याच्या घरात चौदा लाखाची रोकड सापडली होती, ज्याने न्यायालयाचा आदेशाचा अवमान केला, एवढं असूनही त्याला विभाग Nashik ला विभागीय शिक्षण मंडळाचा सचिव म्हणून त्याची बढती झाली. म्हणजे किती मोठा गैरप्रकार, किती मोठा घोटाळा होतो. असे घोटाळे पूर्ण राज्यामध्ये आहेत. फक्त मोहन देसलेला मी माहिती मिळाली मला, मला म्हणून मी माहिती देतोय, पण असे अनेक अधिकारी आहेत की जे गोरगरिबांना त्रास देतात, त्यांच्याकडून लाचेची अपेक्षा ठेवतात, तर न्यायालयाचा आदेशाची अंमलबजावणी करीत नाहीत. तर जर अशी माहिती तुम्हाला पाहिजे असल्यास तर खाली दिलेलं सबस्क्राईब बटन दाबा, बाजूचे घंटेचे बटन दाबा, ऑल म्हणा. तुमचं काही म्हणणं असेल या व्हिडिओ संदर्भात किंवा अशी काही माहिती तुमच्याकडे जर असेल ऑथेंटिकेट कागदपत्रांसहित तर आमच्यापर्यंत पोहोचवा. आपण व्हिडिओ तयार करूया आणि या लोकांना आपण जगासमोर आणूया. आणि आपण काही वेगळं करत नाही आहेत, वास्तविक यांच्यावर कारवाई झालेल्या असतात, यांच्या तक्रारी झालेल्या असतात आणि म्हणून आपण माहिती देत असतो. आपण काही त्या लोकांचं काही एकदम म्हणजे वेगळंच काहीतरी जगावेगळं सांगतोय, त्यांची बदनामी करतोय असा काही प्रकार नसतो. कारण हे भ्रष्ट असतात, त्याच्यामुळे यांची कागदोपत्री माहिती सर्व ठिकाणी उपलब्ध असते आणि तीच माहिती घेऊन आपण माहिती पुरवत असतो. किंवा अर्जदार असतील ज्यांना स्वतःला त्रास दिलेला असतो या लोकांनी आणि त्या अर्जाच्या वतीने आपण व्हिडिओ तयार करत असतो. त्यामुळे प्रत्येक माणसाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे की जे काही घडलेलं असेल ते दुसऱ्यांपर्यंत पोहोचावं, महाराष्ट्रातील भारतातील भ्रष्टाचार कमी व्हावा, शिक्ष कुठलाही अधिकारी असो, कुठलाही सरकारी कर्मचारी असो, त्याने घोटाळे करू नयेत किंवा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून त्याला जर सम काही त्याच्यामध्ये बदल होत असेल, त्याने घोटाळे क करण्यास कमी केलं किंवा तक्रारदारांना सर्वसामान्य लोकांना त्रास देणं कमी केलं तरी आपल्या व्हिडिओचं खूप मोठं फलित असणार आहे. आणि हा आपला एक स्वच्छ उद्देश आहे जेणेकरून प्रशासनातील भ्रष्टाचार कमी व्हावा आणि लोकजागृती व्हावी. जोपर्यंत लोकजागृती होत नाही तोपर्यंत प्रशासनामध्ये घोटाळे सुरूच राहणार आहेत. तक्रारी वाढल्या पाहिजेत. विषय माहिती नसतो लोकांना, त्यांच्या संदर्भात आपण मार्गदर्शनासाठी सुद्धा व्हिडिओ तयार करत राहू की कुठल्या प्रकरणामध्ये कशी तक्रार करावी, कुठले मुद्दे घ्यावेत वगैरे. तर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता आणि या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब मिळावेत म्हणून तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा.